सर नमस्कार.
हा, नमस्कार.
अ, सर आपलं नाव काय?
अ, माझे नाव अनंत लक्ष्मण कोबनाक. माझं गाव पंधेरी.
अच्छा सर.
सध्या मी जिल्हा परिषद शाळा भळवले, तालुका मंडणगड या शाळेमध्ये अ, पदवीधर तथा मुख्याध्यापक शिक्षक म्हणून कार्यरत आहे.
सर किती वर्षापासून तुम्ही तिथे आहेत?
अ, आता गेली दहा वर्ष मी तिथे आहे.
अच्छा, आणि तुमची सर्व्हिस किती वर्ष झाली सर?
सत्तावीस वर्ष.
अच्छा, ठीक आहे. आणि तुम्हाला सर जिल्हास्तरीय ग्रामीण आदर्श जो शिक्षण पुरस्कार भेटलेला आहे तो कधी कधी भेटलेला आहे तुम्हाला?
हं. अ, आपल्या जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार की ज्या रत्नागिरी जिल्ह्यातून सेवावर्ती शिंदे गुरुजी हे जे नवभारत छात्रालयाचे संस्थापक अध्यक्ष होते, त्यांच्या नावाने अखंड सेवा त्यांनी केली होती आणि त्यांच्या माध्यमातून जिल्हास्तरीय सर्वेक्षण करून हा अकरा जानेवारी दोन हजार पंधराला सेवावर्ती शिंदे गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार ग्रामीण विभागातून निवड करण्यात आली होती.
हं. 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 अच्छा, या आमच्या सुरक्षा पोलीस टाइम्स या चॅनलतर्फे आपल्याला जो राजा शिव छत्रपती पुरस्कार अ, आपल्याला प्रदान करण्यात येत आहे त्याबद्दल आपण काय सांगाल सर?
अ, खूपच मनोमन आनंद झालेला आहे. अ, आपण सुरक्षा अ, पोलीस टाइम्स या चॅनेलच्या माध्यमातून अ, सर्व अ, पत्रकारितेना एक सुंदर संदेश देत आहात. अ, विशेषतः सर्व नागरिकांना विश्वास वाटावा, पत्रकारितेबद्दल आदर वाटावा आणि पत्रकारसुद्धा सामान्य माणसांमध्ये पोचून त्यांच्या प्रश्न सोडवू शकतात, त्यांच्या अडचणीला उपयोगी पडू शकतात, असा सुंदर संदेश आपण या चॅनलच्या माध्यमातून देतात. त्यामुळं पोलीस आणि सा- सामान्य जनता यांच्यामधला जो दुरावा आहे तो कमी होण्यास मदत होईल आणि सर्व पत्रकारांनाही हा संदेश जाऊ शकतो की आपण जर तळागाळापर्यंत पोचून जर सामान्य जनमानसामध्ये पोचलो आणि त्यांना सुरक्षा प्रदान दिली, आणि आपल्या चॅनलचंच नाव आहे सुरक्षा पोलीस टाइम्स, निश्चितच हे सार्थकी नाव आहे. आणि ही जे आपण गेली पाच वर्ष अ, या चॅनलच्या माध्यमातून समाजामध्ये काम करत आहात, अ, त्याला माझ्या मनोमन शुभेच्छा आहेत. आज आपण राजा शिवछत्रपती पुरस्कार अ, प्रदान करत आहात. हा पुर- पुरस्कार प्रदान करताना खरोखर आनंद वाटतोय, कारण ज्या राजाने महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण दिल्लीपर्यंत देशभरामध्ये आपण त्यांना आदर्श मानतो आणि रयतेचा राजा म्हणून आपण म्हणतो. आपण रयतेच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या काळजाला हात घालून प्रश्न सोडवत आहात आणि त्यामुळे हा पुरस्कार त्यांच्या नावाने देत असताना निश्चितच अ, भूषणाव गोष्ट आहे. हा सन्माननीय आदर्श अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अ, गौरवास्पद आणि त्यांचं गौरव करणारा असा पुरस्कार आहे आणि त्यांच्या नावाने हा पुरस्कार मिळतोय याबद्दल निश्चितच आनंद आहे आणि अभिमानी आहे की अ, रयतेचा राजा जसा तळागाळापर्यंत पोचला होता आणि रयतेला न्याय मिळवून देण्यासाठी रयतेच्या हृदयामध्ये पोचलेला होता, तशाच प्रकारच्या राजांच्या नावाने आपण पुरस्कार प्रदान करताय. ही एक फार मोठा संदेश आहे आणि आनंदाची गोष्ट आहे आणि मलाही या बाबतीत खूप आनंद, अ, विशेषतः मला याचा आनंद ह्यासाठी आहे आणि अभिमानी आहे की आमच्याच गावच्या माझे मित्र सन्माननीय दीपक लक्ष्मणजी भोगल यांच्या अर्धांगिनी ज्या आमच्या गावच्या नागरिक आहेत, आज त्या ह्या मुख्य संपादिका आहेत. अ, अ, सौ दीप्ती दीपक भोगल आणि या संपादिका या स्व- अ, पोलीस सुरक्षा पोलीस टाइम सुरक्षा या चॅनलच्या माध्यमातून गेली पाच वर्ष अविरत सेवा करत आहेत आणि तळागाळातील माणसांना अ, न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
सुरक्षा सुरक्षा.
ही अभिमानाची गोष्ट आहे आणि निश्चितच त्यांनाही माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. आज त्यांच्याकडून, मुख्य संपादिका सौ दीप्ती भोगल यांच्याकडून हा पुरस्कार स्वीकारताना खरोखर खूप आनंद होत आहे.